हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज झेंडूच्या फुलांचे तोरण पाहणार आहोत. ते मी रेक्झिनवरती तुम्हाला करून दाखवणार आहे. अशा प्रकारे माझ्याकडे रेक्झिन ते मी तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे. प्रत्येक व्हिडिओ हा वेगवेगळ्या डिझाईन्सवरती बेसवरती मी यूज करून दाखवलेला आहे. इथे मी आता रेक्झिनवरती डिझाईन तुम्हाला करून दाखवत आहे. रेक्झिनची आपण आतली साईड घेतलेली आहे, जी की खरबड असते, त्याला त्याच्यावरती आपण सरळ दोन रेषा आखून घेतलेल्या आहोत आधी. त्यानंतर घरातलं कोणतंही झाकण आपण घेऊन त्याच्यावरती सर्कल आपण सगळीकडे राऊंड काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्कल काढून घेत आहे सगळीकडे. आधी सर्कल जवळजवळच घ्या, म्हणजे थोडासा गॅप झाला, नंतर परत मी ते दुरुस्त करून परत जवळजवळ घेणार आहे. हे पहा, आपले तोरणचा आपण दाराचा माप घ्यायचा आहे आधी इंचपट्टीनं. दाराचा माप घेतल्यानंतर ते याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. रेक्झिनवरती साईज किती येते काय नाही, ते बरोबर असेल तेवढा साईज तर आपण मग ते तयार करायला सुरुवात करणार आहोत. पहा, अशा प्रकारे थोडंसं सर्कल बसत नव्हता साईडचा, त्यामुळे इथे मी डबल आता परत एकदा जवळजवळ घेतलेले आहे मापं. पहा, त्यानंतर आपल्याला पानाचा माप काढायचा आहे. पानाचा मापासाठी मी या ठिकाणी पेपरचा यूज करत आहे. हे पहा, अशा प्रकारचं पेपर आपण कटिंग करून घेतलेला आहे पान साईजच्या आकाराचा. शेप व्यवस्थित सगळे एक समान येतात, त्यामुळे तुम्ही आधीच पान अशा प्रकारे कट करून घ्या. तुम्ही एका म्हणजे एका सर्कलमध्ये एक एक पान घेतला तरी चालेल किंवा दोन सर्कलमध्ये एक पान घेतला तरी चालेल. येथे मी दोन सर्कलमध्ये एक पान घेतलेला आहे आणि सेंटरमध्ये मी नंतर मोती वगैरे सोडून तिथे पंधरवाळ केल्याने करणार आहे. किंवा तुम्ही दोन दोन पान, ते खूपच जवळजवळ वाटेल, त्यामुळे मी इथे एक एक दोन दोन सर्कलमध्ये एक पान दिलेला आहे. तुम्ही डिझाईन पूर्ण झाल्यानंतर पाहू शकता, ते दिसायला खूप सुंदर आणि ॲक्टिव्ह दिसेल. तसंही ठेवला तरी ते छान दिसेल डिझाईन. हे पहा, या ठिकाणी आपल्याला ऑरेंज कलर आणि येल्लो कलर लागणार आहे. पानांसाठी ग्रीन कलर आणि पॅरोट पिकॉक कलर आपल्याला लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला सर्कलला राऊंडला आपल्याला सर्कल गोल आकारामध्ये आहे, तसंच आपल्याला नाही आखून घ्यायचं, थोडंसं मध्ये बाहेर झिगझॅग स्टिकच्या टाईपमध्ये तुम्ही इथे आपल्याला म्हणजे राऊंड वगैरे करून घ्यायचं आहे आधी. इथे बघा मी कसं राऊंड वगैरे लावून घेत आहे काय नाही, तुम्ही सविस्तर आधी पाहून घ्या, मग व्हिडिओ कराय घ्या. वाकडं तिकडं म्हणजे झेंडूचं फूल कसं वेगवेगळ्या आकारचं असतं ना, त्यामुळे ते व्यवस्थित गोल शेप राऊंड शेप कसंही तुम्हाला जसा शेप द्यायचा तसा तुम्ही देऊन घ्या. या ठिकाणी मध्ये मी येल्लो कलर पण यूज करत आहे, जेणेकरून दोन कलरचे डिझाईन खूप छान दिसेल म्हणून.
तुम्ही थंबनेल पाहिलाच असाल, थंबनेलवरती मी डिझाईन दाखवलेली आहे, ते ते समजूनच गेला असाल की मॅट तयार झाल्यानंतर किती छान दिसत होतं तोरण. हे पहा, मी खालीवर खालीवर इथे दाखवून देत आहे, जेणेकरून ते झेंडूचं फुल झिरझिर झिरझिर वगैरे दिसेल, त्यामुळे मी अशा प्रकारे घेत आहे. आणि मध्ये ऑरेंज कलरचे असे गोल गोल थोडेसे राऊंड राऊंड मी जागी जागी घेत आहे, ते पण तुम्ही पाहू शकतात मी कसं घेत आहे. या ठिकाणी आधीच मी छोट्या छोट्या पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण येल्लो पण असंच करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला ऑरेंज कलर देऊन घ्यायचा आहे. तुम्ही पाहून घ्या आधी मी कसं दाखवत आहे काय नाही, मग तुम्ही करायला घ्या हे तोरण. तसं बघायला गेलं तर काय हार्ड नाही, पण तुम्ही एकदा व्यवस्थित पाहिलात की तुम्हाला ते समजून जाईल. व्हिडिओ मोठा झालेला आहे, पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओमध्ये मी छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे. कारण ते तुम्ही करतेवेळी जर करायला बसला तर तुम्हाला ते चुका जाणवतील, ते चुका जाणवू नयेत त्यासाठी मी आधी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडासा मोठा आहे पण तुम्ही शेवटपर्यंत आधी व्हिडिओ बघा, काय चुका होतात काय नाही ते सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे. त्यामुळे माझे सर्व व्हिडिओ आधी तुम्ही शेवटपर्यंत बघत चला, मग तुम्ही ते तयार करायला घ्या. आणि झेंडूच्या फुलाचं तोरण हा सणासुदीला वगैरे खूप छान दिसतात असं दाराला लावल्यानंतर. अशा प्रकारचे नवीन तोरण तुम्हाला काहीतरी युनिक दिसेल ह्या सणासुदीला. सगळे कोणी तुमच्या घरी पाहुणे वगैरे आला तर तुमचे ते तोरण पाहूनच सगळे खुश होतील, असे हे युनिक तोरण आहे. कोणाला कस्टमाइज करून हवे असेल तर त्यांच्यासाठी पण आपण हे बनवून देऊ शकतो, त्यांनी पण कमेंट करून विचारू शकतात. किंवा कोणाला येत असेल तर नक्की ही पद्धत तुम्ही ट्राय करा. सोपी आहे, अवघड काही नाही आहे. फक्त करतेवेळी थोडं आपल्याला व्यवस्थित केलं पाहिजे, कारण झेंडूच्या फुलांचा आकार आला पाहिजे तिथे आपल्याला. तुम्ही पाहून घ्या आधी मी गन वगैरे कशी फिरवत आहे, परत कुठून सुरुवात करत आहे, म्हणजे एक एक फ्लावर मी तुम्हाला नीट दाखवत आहे. सावकाश पद्धतीने मी तुम्हाला इथं दाखवून देत आहे, पाहू शकता तुम्ही. मध्ये छोटे छोटे पॉईंट जोडत आहे. ऑरेंज कलरमध्ये येलो कलर मिक्स केला आहे आणि येलो कलरमध्ये ऑरेंज कलर मिक्स केला आहे, त्यामुळे हा झेंडूचा तोरण जे आहे ते ॲक्टिव्ह दिसत आहे. काही जण तोरण करतात ते एकदम येल्लोच कलरचं एक सर्कल, परत ऑरेंज कलरचं एक सर्कल, त्याच्यानं पण छान दिसतो. पण डिझाईनला लुक अजून आणण्यासाठी आपल्याला काहीतरी नवीन ट्राय केलं पाहिजे, म्हणून आपण ही पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहोत. पाहून घ्या मी कशा पद्धतीने दाख लावून घेत आहे आधी.
पाहू शकतात येलो कलर आपण येथे देऊन घेतलेला आहे. त्यामध्ये ऑरेंज कलर आपण कसे जॉईन करत आहोत तेही तुम्ही पाहून घ्या. ऑरेंज कलरचे म्हणजे आपल्याला जर येलो कलरचं फ्लावर करायचं असेल, त्यामध्ये ऑरेंज कलर जर जॉईन करायचा असेल तर एकदम छोटी पट्टी छोटी पट्टी किंवा छोटी लाईन त्यामध्ये घालायची आहे आपल्याला, जेणेकरून ते आतमध्ये छोटीशी वरती आपला राऊंड शेप दिसला पाहिजे. तुम्हालाही नक्की जमेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे तोरण. ह्या वर्षीची गौरी गणपती एकदम खास करा. अजून दाराला अशा पद्धतीचे तोरण वगैरे लावून किंवा गौरी गणपतीच्या जे की आपलं स्टँड असतं गौरी गणपतीचं, त्याच्या मेन डोरला पण तुम्ही लावण्यासाठी ही खूप मोठ्या आकाराचा पण तुम्ही गौरी गणपतीसाठी हे तोरण बनवू शकतात झेंडूच्या फुलांचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्याच फरवुलनपासून आपण गौरी गणपतीसाठी वस्त्रमाळ जे म्हणतात वस्त्रमाळ देखील आपण बनवू शकतो. त्याची जर देखील तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ते वस्त्रमाळचा पण तोरण म्हणजे माळ पाहिजे आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, कारण पहिले चार फुलं तर मी तुम्हाला स्लोमध्ये दाखवलेच आहे कसे करायचं काय नाही, त्यामुळे इथे मी आता फास्ट करून घेत आहे, कारण व्हिडिओ बघून बघून तुम्हाला पण कंटाळा येईल, त्यामुळे मी इथे फास्ट बघत आहे, पाठवून करत करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली सर्व झेंडूची फुलं तयार झालेली आहेत. आता आपण येथे पानं पानं तयार करून घेणार आहोत. पानं तयार करून घेण्यासाठी येथे मी छोटे छोटे आकाराचे आधी ग्रीन आणि पोपटी कलरचे आपण धागे कट करून घेतलेले आहोत, जेणेकरून सतत सतत आपण ते कट करत बसण्यापेक्षा एकदाच ते छोट्या छोट्या साईजचे आपल्याला कट करून घेतलेले बरं, म्हणून मी इथे छोटी छोटी साईज आधीच कट करून घेतलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे आउटलाईन मी करून घेत आहे आणि सेंटरमध्येच मी याच ग्रीन कलरची पट्टी ओढून घेणार आहे अशा प्रकारे. पहा, त्यानंतर आता जे छोटे छोटे आपण कट्स केलेले आहेत ते इथे जोडायला सोपे जाईल. पहा, अशा प्रकारे कट तुम्ही पट जोडून घेऊ शकता, त्यामुळे आधीच कटिंग करून घ्या तुम्ही. अंदाजा मापावरती तुम्ही छोटे छोटे कट्स करून घेऊ शकतात. पहा, अशा प्रकारे मी करून घेत आहे. प्लीज एक लाईक करा.
हे पहा, अशा प्रकारे आपलं एक पान तयार झालेलं आहे. आता अशाच प्रकारे मी सगळे पानं बाकीचे तयार करून घेणार आहे. पहा, दुसरं पान पण मी तयार करून घेत आहे इथे. छोटे छोटे तुकडे यासाठी करून घ्यायचं की सतत सतत ते का कातर वगैरे कट करत बसत बसण्यापेक्षा ते आता आधीच कट करून घेतला तर तुम्हाला असं लावायला सोपं जाईल. त्यामुळे आधीच अशी कट करून घ्या. अंदाजे माप घेऊन तुम्ही ते कट करून घेऊ शकता, काही अवघड नाही आहे त्यात. पाहू शकतात या ठिकाणी मी तुम्हाला दोन पानं तयार करून दाखवत आहे. तुम्ही सावकाश आधी पाहून घ्या. पानं करताना पण काही अवघड जाणार नाही तुम्हाला, खूप सोपी पद्धत मी इथे सांगितलेली आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पानं तयार करून घेणार आहे आता. हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण पानं तयार करून घेतलेली आहे. पाहू शकतात किती छान दिसत आहे तोरण. त्यानंतर आपल्याला उलटी साईड करून आता आपल्याला अडकवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लटकन तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे रेड कलरचा धागा यूज केलेला आहे. हे पहा, या ठिकाणी कटवरती म्हणजे एकदम कडेच्या साईड पट्टीवरती आपल्याला या ठिकाणी रेड कलरनं आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे, म्हणजे एक साईड पूर्ण होईल. तशाच पद्धतीनं दुसऱ्या साईडला पण आपल्याला ते जॉईंट करायचं आहे. आणि गम स्टिक लावते वेळी एकदम चा जास्त लावा थोडीशी. हे पहा अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती तुम्ही जास्त प्रेशरने दाब द्या, जेणेकरून ते बस चिटकलं जाईल, चांगल्या पद्धतीनं बसलं जाईल व्यवस्थित. आपल्याला अडकवते वेळी वगैरे वजनानं वगैरे ते खाली नाही येणार. त्यामुळे इथे मी सेंटर काढून सेंटरमध्ये पण एक लावून घेत आहे.
कारण खाली तोरण सरकू नये, त्यामुळे सेंटरमध्ये पण लावणं गरजेचं आहे. या ठिकाणी मोठी केला तरी चालेल, कारण नंतर राऊंड राऊंडमध्ये आपण ते गुंडाळून ठेवू शकतो. त्यामुळे या ठिकाणी मी आता कटिंग करून घेत आहे साईडने. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आले, कात्री नेहमी तिरकीच धरा. आता मी पूर्ण कटिंग करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण तोरण कटिंग करून घेतलेलं आहे. कटिंग केल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती अट्रॅक्टिव्ह आणि ॲक्टिव्ह दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीनेही ठेवू शकतात. एवढंही केला तरी खूप छान दिसेल तोरण. किंवा अजून यामध्ये अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी तुम्ही मी सांगते तसं मोती वगैरे लावून पण तिथे यूज करू शकतात. किंवा दोन एक एक पान तुम्ही जवळजवळ पण घेतला असता तरी छान दिसलं असतं, पण खूप छान दिसलं असतं, पण असे पण खूप छान दिसेल. या ठिकाणी आपल्याला आता पॉमपॉम तयार करायचे आहेत. पॉमपॉम तयार करण्यासाठी आपल्याला तीन बोटाच्या साईजने या ठिकाणी आपल्याला पाच ते सहा वेळी आपल्याला राऊंड राऊंड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पॉमपॉम छान दिसेल. आणि त्याच दोराने आपल्याला गाठ पण घालायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही पॉमपॉम तयार करा, खूप छान दिसतात पॉमपॉम तयार केल्यानंतर पण. ह्याचे बंदरवाळ पण खूप छान दिसतात, तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. ते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल की नाही ते मला नाही माहीत, पण मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ हे ट्राय करत असते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सेंटरमधले कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते वेगवेगळे होतील. साईड साईडचे पूर्ण पट्ट्या आपण जे डबलची लाईन होती ते कट करून घेतलेले आहोत आता इथे. त्यानंतर व्हिडिओ दाखवते त्या प्रकार त्याप्रमाणे आपल्याला इथे गोल शेपमध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून ते पॉमपॉमचा आकार तयार होईल. तुम्ही अशा प्रकारचे पण झेंडूचे फुलं म्हणून तुम्ही या ठिकाणी असे छोटे छोटे फ्लावर पण तयार करून तुम्ही दाराला माळा वगैरे म्हणून पण तोडू सोडू शकतात, खूप छान दिसतात ते पण. इथे आपल्याला छोटा साईज पाहिजे पॉमपॉमचा, त्यामुळे इथे आपण तुम्हाला जेवढा साईज पाहिजे तेवढा तुम्ही इथे क्रिएट करू शकतात. हा अशा प्रकारे आपल्याला जेवढा साईज पाहिजे तेवढा कट करून घ्यायचा आहे. हे तयार होऊन असे दिसेल. हे पहा पॉमपॉम अशा प्रकारे मी सगळेच तयार करून घेणार आहे आता. हे पहा, अशा प्रकारचे मी इथे मला तीन ऑरेंज कलर आणि तीन येलो कलर लागलेले आहेत. त्यासाठी आपल्याला मोठ्या साईजचे मोती लागणार आहेत. हे पाहू शकतात, अशा प्रकारे सर्वात मोठ्या साईजचे मोती लागणार आहेत आपल्याला. तुम्ही साईज कोणती पण घ्या तुमच्याकडे जी असेल ती, किंवा तुम्ही अशा प्रकारे तुमच्याकडे लटकन वगैरे असेल तर ते पॉमपॉमच्या ठिकाणी ते पण तुम्ही सोडू शकला असतात. पण इथे आपण पॉमपॉम तयार करून घेतलेले आहोत, आपण ते तेच सोडणार आहोत.
ते कसं सोडायचं, कसे लावायचे हे मी दाखवून देणार आहे. एक मी तयार करून घेतलेला आहे आधी, आता बाकीची मी तुमच्यासोबत दाखवणार आहे कसे करायचे काय नाही. या ठिकाणी सर्वात आधी सेंटरमधून आपल्याला इथे एक नॉट द्यायची आहे. पहा अशा प्रकारे मी नॉट देऊन घेत आहे. त्यानंतर आपल्याला मोतीचा साईज जे हवा आहे, म्हणजे लांबी तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकतात. इथे मी नऊ मणी घातलेले आहेत. नऊ मणी घातल्यानंतरच इथे आपल्याला पॉमपॉम एक सोडायचा आहे, जेणेकरून ते आकार वगैरे व्यवस्थित दिसेल. तुमच्या तोरणच्या साईजनुसार तुम्हाला मोती सोडायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे मी नऊ मोती सोडलेले आहेत. त्यानंतर आता येलो कलरचा पॉमपॉम घेतला होता, आता ऑरेंज कलरचा पॉमपॉम आपल्याला घालायचा आहे. परत आपल्याला उलटी साईडनं आपल्याला वरती यायचं आहे. एक एक मण्यामध्ये परत घालून आपल्याला वरती यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. इथे आपल्याला नॉट देऊन घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे मग कट करून घ्यायचं. हे आपले दोन झालेले आहेत, तसेच आपण आता दुसरे पण करून घेणार आहोत. ते मी आता व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, तुम्हाला समजलंच असेल. असेच आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. आता मी सर्व पूर्ण करून घेईन. या ठिकाणी माझे हे पूर्ण झालेलं आहे तोरण. हे पहा अशा पद्धतीने तोरण पूर्ण झाल्यानंतर दिसेल. तुम्हाला हे तोरण कसं वाटलं काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. कोणाला हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि एक लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्यासोबत बनत राहा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.